नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणते गाव भारतातील पहिले सौर सीमा गाव बनलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, मासळी नावाचे एक गाव आहे, ते गाव या ठिकाणी भारतातील पहिले सौर सीमा गाव बनलेलं आहे. बऱ्याच जणांचं या ठिकाणी कन्फ्युजन देखील झालेलं आहे. लक्षात घ्या, बाकीचे जे काही तीन ऑप्शन आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा माहिती तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. पर्याय क्रमांक ए मध्ये एक नाव आहे मन्याची वाडी, ते काय आहे तर महाराष्ट्रातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे गाव आहे. ऑप्शन नंबर बी मध्ये गावाचं नाव काय आहे? बगदरी. हे काय आहे? भारतातील पहिली ग्रामपंचायत असलेलं हे गाव आहे. आणि ऑप्शन नंबर सी मध्ये जे काही नाव आहे मासळी, हे काय आहे? भारतातील पहिले सौर सीमा गाव आहे. आणि ऑप्शन नंबर डी मध्ये नाव आहे माना गाव, हे काय आहे? पहिले भारतीय गाव म्हणून या ठिकाणी या गावाला दर्जा देण्यात आलेला आहे, जे की उत्तराखंड राज्यामध्ये स्थित आहे. ऑलरेडी या मानाला अगोदर काय म्हटलं जायचं? भारतातील शेवटचं गाव, परंतु त्याला आता काय ओळख देण्यात आलेली आहे तर भारतातील पहिलं गाव म्हणून त्याला आता या ठिकाणी दर्जा देण्यात आलेला आहे. उत्तराखंड राज्यामध्ये ते गाव स्थित आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? विजय हजारे ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसचं जे काही विजेता पद आहे, विजेते पद आहे, ते कोणी जिंकलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कर्नाटक या टीमने, या संघाने विजय हजारे ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसचे जे काही विजेतेपद आहे ते या ठिकाणी जिंकलेलं आहे. कोणाचा पराभव करत? तर विदर्भ या संघाचा पराभव करत दोन हजार चोवीस पंचवीसचे जे काही संस्करण आहे विजय हजारे ट्रॉफीचं, त्याचं विजेतेपद या ठिकाणी कर्नाटकने पटकावलेलं आहे. पहिला प्रश्न आहे क्रीडा संदर्भात. तर लगेच नवनवीन ज्या काही क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत त्यांचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती परत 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 रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, पन्नासाव्या राष्ट्रीय ज्युनियर कबड्डीमध्ये सुवर्णपदक जिंकलं हरियाणाने.
पहिला महिला खो खो वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचा विजेतेपद जिंकला आहे भारताने. पहिला खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस पुरुषांचा जिंकला भारताने आणि पहिला खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस महिलांचा देखील भारताने या ठिकाणी पटकावलेला आहे विजेतेपद. त्यानंतर दुलीप ट्रॉफी दोन हजार चोवीस मध्ये भारत ए या गटाने विजेतेपद जिंकलं. एकसष्टावी राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा कार्तिक व्यंकटरमन यांनी जिंकली. हॉकीमधील महिला आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफीचं विजेतेपद भारताने जिंकलं आणि विजय हजारे ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी विदर्भाचा पराभव करत कर्नाटकने विजेतेपद पटकावलेलं आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी चौथा क्रमांक आहे. कितवा क्रमांक आहे? चौथा क्रमांक आहे. किती देशांच्या रँकिंगमध्ये हे सादर करण्यात आला अहवाल? तर दोन हजार पंचवीसचा एकूण एकशे पंचेचाळीस देशांच्या रँकिंग प्रसिद्ध करण्यात आली, ज्याच्यावरून काय समजतं तर लष्करी प्रत्येक पर्टिक्युलर देशाचं जे काही लष्करी सामर्थ्य आहे हे या रँकिंगवरून आपल्याला समजते. याच रँकिंगमध्ये पहिल्या स्थानी आहे अमेरिका, दुसऱ्या स्थानी आहे रशिया, तिसऱ्या स्थानी आहे चीन आणि चौथ्या स्थानी आहे आपला भारत देश. हे जे काही एकशे पंचेचाळीस देशांचं रँकिंग आहे, सगळ्यात शेवटी कोण आहे तर सगळ्यात शेवटी एकशे पंचेचाळीस नंबरवरती आहे भूतान. त्याच्यानंतर आपल्या भारताच्या आजूबाजूच्या देशांचा विचार केला तर पाकिस्तानचा क्रमांक आहे बारा, बांगलादेश आहे पस्तीसाव्या क्रमांकावरती आणि श्रीलंका आहे एकोणसत्तर क्रमांकावरती. प्रश्न आहे निर्देशांकबद्दल, तर लगेच लेटेस्ट जे काही प्रसिद्ध झालेले निर्देशांक आहेत त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या, हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा क्रमांक आहे पंच्याऐंशी. जे काही हॅपीनेस इंडेक्स असतो, आनंद निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये भारताचा क्रमांक एकशे सव्वीस, जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये एकशे सोळा, लिंग अंतर अहवाल दोन हजार चोवीस मध्ये एकशे एकोणतीस, भ्रष्टाचार निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये त्र्याण्णव, लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये अडतीस, प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये एकशे एकोणसाठ, ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये एकशे पाच आणि जागतिक पेटंट फायलिंग दोन हजार चोवीस मध्ये सहाव्या क्रमांकावरती भारत आहे. भारताने तब्बल चौसष्ट हजार चारशे ऐंशी या ठिकाणी पेटंट रजिस्टर केलेले आहे. पुढचा प्रश्न, फाईड बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीस चे आयोजन कोणता देश या ठिकाणी करणार आहे? तर याही ठिकाणी पर्याय क्रमांक बी, बी फॉर भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आपला भारत देश दोन हजार पंचवीस जे काही संस्करण आहे फाईड बुद्धिबळ विश्वचषकाचं त्याचं या ठिकाणी होस्टिंग करणार आहे, ऑर्गनायझेशन करणार आहे. पर्याय क्रमांक बी भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे काही फाईड बुद्धिबळ विश्वचषक होणार आहे ते कधी होणार आहे तर लिहून घ्या, याचा कालावधी आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. त्यानंतर एक पॉईंट लिहून घ्या, विश्वनाथन आनंद हे फाईड विश्वचषक जिंकणारे एकमेव बुद्धिबळ खेळाडू आहेत, भारतीय आहेत.
त्यानंतर तिसरा पॉईंट लिहून घ्या. हे झालं दोन हजार पंचवीसच्या संस्करणाबद्दल. फाईड बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार तेवीस कुठे झालं? तर बाकू अझरबैजान या ठिकाणी. त्याच्यामध्ये विजेतेपद कोणी जिंकलं? मॅग्नस कार्लसन यांनी. आणि उपविजेतेपद आर प्रज्ञानंदा. हे जे काही आर प्रज्ञानंदा आहेत यांच्याबद्दल दोन पॉईंट लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाने जगात तेराव्या क्रमांकावरती या ठिकाणी रँक केला आहे आर प्रज्ञानंदा यांनी. आणि आर प्रज्ञानंदा यांना या ठिकाणी दोन हजार अठरामध्ये ग्रँड मास्टर ही देखील पदवी या ठिकाणी जिंकलेली आहे. या गोष्टी समजतात? ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, अत्यंत अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. दोन तीन स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. लिहून घ्या. पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस हे जे, हे जे काही नुकतेच जाहीर करण्यात आले या संपूर्ण यादीमध्ये महाराष्ट्र राज्याला एकूण किती पद्म पुरस्कार मिळालेले आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चौदा पद्म पुरस्कार आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळालेले आहेत. मग या चौदा मध्ये या ठिकाणी पद्मश्री किती आहेत, पद्मभूषण किती आहेत, पद्मविभूषण किती आहेत, याच्यावरती तुम्हाला शंभर टक्के प्रश्न विचारला जाणार. लक्षात घ्या, लिहून घ्या. पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस एकूण किती पुरस्कार देण्यात आले? तर एकूण एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आले टोटल भारतामध्ये. त्याच्यामध्ये पद्मविभूषण पुरस्कार किती आहेत? तर सात जणांना. पद्मभूषण पुरस्कार किती आहेत? तर एकोणीस जणांना. आणि पद्मश्री पुरस्कार किती आहेत? एकशे तेरा जणांना. आता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये किती व्यक्तींना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं? तर महाराष्ट्रामध्ये पद्मविभूषण यावेळेस कोणालाच मिळालेलं नाही. मग काय काय मिळालं आहे? पद्मश्री मिळालं आहे आणि पद्मभूषण मिळालेलं आहे. पद्मभूषण किती जणांना? तर तीन जणांना. मनोहर जोशी यांना मरणोत्तर पब्लिक अफेअर या कॅटेगरीमध्ये, दोन नंबरला आहेत पंकज उदास यांना मरणोत्तर कला क्षेत्रामध्ये आणि तिसरे आहेत शेखर कपूर यांना कलामध्ये या ठिकाणी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हे झालं तीन पद्मभूषण पुरस्कार जे की महाराष्ट्रात देण्यात आले आणि अकरा पद्मश्री पुरस्कार देण्यात आले आहे महाराष्ट्रामध्ये. हे अकरा जण कोण कोण आहेत लिहून घ्या. अच्युत पालव, अरुंधती भट्टाचार्य, अशोक सराफ, अश्विनी भिडे देशपांडे, चित्राम पवार, जसपिंदर नरुला, मारुती चितमपल्ली, राणेंद्र भाऊ मजुमदार, सुभाष शर्मा, वासुदेव कामत आणि डॉक्टर विलास डांगरे. बरोबर. याच्यावरती जर सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा. पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस वरती सेपरेट आपण व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करू. पाहूया पुढचा प्रश्न. सीमा सुरक्षा दल ज्याला आपण बोलतो B S F, border security force, याचे ॲडिशनल डिरेक्टर जनरल अतिरिक्त महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय क्रमांक डी एम के अग्रवाल म्हणजेच महेश कुमार अग्रवाल यांना या ठिकाणी जे काही बी एस एफ आहे त्याचे ॲडिशनल डिरेक्टर जनरल अतिरिक्त महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. इस्रोचे नवीन अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे सचिव बनलेत V Narayanan. Athletics federation of इंडियाचे अध्यक्ष बनलेत बहादूर सिंग सागू. नवीन महसूल सचिव बनलेत तुहिन कांता पांडे. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनलेत आलोक आराधे.
बी सी सी आयचे लोकपाल बनलेत अरुण मिश्रा. सी आर पी एफचे नवीन महासंचालक बनलेत ज्ञानेंद्र प्रताप सिंग. यू I D आयचे नवीन सीईओ बनलेत भुवनेश कुमार. महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त बनलेत दिनेश वाघमारे. उच्च शिक्षण सचिव बनलेत विनीत जोशी आणि बी एस एफचे अतिरिक्त महासंचालक बनले आहेत महेश कुमार अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रजासत्ताक दिनाच्या परेडच्या एन सी सी महिला तुकडीचे नेतृत्व कमांडर करणारी एकता कुमारी ही टिंबटिंबची पहिली महिला कमांडर ठरलेली आहे. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जम्मू आणि काश्मीर हे केंद्रशासित प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, जम्मू आणि काश्मीरचे या पहिल्या महिला कमांडर ठरलेल्या आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. महिला कमांडरचं नाव आहे एकता कुमारी. प्रजासत्ताक दिनाच्या परेडच्या एन सी सी महिला तुकडीचे नेतृत्व करणाऱ्या या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत, ज्या जम्मू आणि काश्मीर या युनियन टेरिटरीशी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न, आयर्लंड या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी मायकेल मार्टिन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मायकेल मार्टिन असं त्यांचं नाव आहे. आयर्लंड या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे देश आणि त्यांचे बदलण्यात आलेले पंतप्रधान याच्याबद्दल. तर लगेच काय करूया, वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन पंतप्रधान नियुक्त करण्यात आले दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. जॉर्डनचे आहेत जाफर हसन, श्रीलंकेचे आहेत हरिनी अमरसूर्या, हैतीचे आहेत एलिक्स डिडियर फ्लिक्स आईम, मालीचे आहेत अब्दुल्लाह मैगा, नामिबियाचे आहेत नेतुब्बो नंदी नदैतवा, सिरियाचे आहेत मोहम्मद अल बशीर, फ्रान्सचे आहेत फ्रेंकोइस बायरू, आइसलँडचे आहेत क्रिस्टन फ्रॉस्टॅडोटीर, टोंगाचे आहेत एसाके वालू एके, कॅनडाचे आहेत अनिता आनंद, लेबनॉनचे आहेत नवाफ सलाम आणि आयर्लंडचे आपण आत्ताच पाहिलं एम स्क्वेअर म्हणजेच मायकेल मार्टिन. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. फिक्की फ्रेम्सचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक ए ए के बरोबर कोण? आयुष्मान खुराना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न. संजय बॅटलफील्ड सर्व्हिलन्स सिस्टम, ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये बोलतो बी एस एस, याचा मेन ऑब्जेक्टिव्ह काय आहे, मुख्य उद्देश काय आहे? लक्षात घ्या, हा प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाणार. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑल ऑफ the above. वरील सर्व प्रश्न जे काही ऑप्शन आहेत ते योग्य आहेत. कोणकोणते? तर पर्याय क्रमांक ए, हे जे काही संजय बॅटलफील्ड सर्व्हिलन्स सिस्टम आहे याचा मुख्य उद्देश काय काय आहेत? तर विस्तृत जमिनीच्या सीमांचे निरीक्षण करणे. पर्याय क्रमांक बी घुसखोरी रोखणे. पर्याय क्रमांक सी अतुलनीय अचूकतेसह परिस्थितींचे मूल्यांकन करणे आणि पर्याय क्रमांक डी पाळत ठेवणे म्हणजे सर्व्हेलन्स ठेवणे. हे सगळे उद्दिष्ट आहेत या ठिकाणी संजय या बॅटलफील्ड सर्व्हेलन्स सिस्टमचे. दोन पॉईंट लिहून घ्या. संजय एक स्वयंचलित प्रणाली आहे म्हणजेच ऑटोमॅटिक सिस्टम आहे जे सर्व ग्राउंड आणि एअर बॅटलफील्ड सेन्सरचे इनपुट एकत्रित करते. संजय हे भारतीय लष्कर आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड यांनी स्वदेशी आणि संयुक्तपणे विकसित केलेली प्रणाली आहे, सिस्टम आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी राष्ट्रीय पर्यटन दिवस नॅशनल टुरिझम डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आपण ऑलरेडी साजरा केला आहे पंचवीस जानेवारीला. दरवर्षी या ठिकाणी आपण राष्ट्रीय पर्यटन दिवस नॅशनल टुरिझम डे म्हणून साजरा करतो. दोन हजार पंचवीस ची थीम लिहून घ्या, टुरिझम फॉर इन्क्लुझिव्ह ग्रोथ, म्हणजेच काय, समावेशक वाढीसाठी पर्यटन, अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. I C C T twenty मधील दोन हजार चोवीसचा सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार टिंबटिंब या खेळाडूला मिळालेला आहे. तर पर्याय क्रमांक बी अर्शदीप सिंग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हा पुरस्कार सलग तिसऱ्या वर्षी भारतीय क्रिकेटपटूने पटकावला आहे. दोन हजार चोवीस मध्ये अर्शदीप सिंगने टी ट्वेंटी स्वरूपामध्ये भारतासाठी सर्वाधिक विकेट्स या ठिकाणी घेतलेले आहेत. त्याने फक्त अठरा सामन्यांमध्ये छत्तीस विकेट्स या ठिकाणी घेतलेले आहेत आणि दोन हजार चोवीसचा सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार या ठिकाणी अर्शदीप सिंगला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. शेवटचा प्रश्न, शहाण्णव क्रमांकाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष नरेंद्र चपळगावकर यांचे वयाच्या कितव्या वर्षी निधन झालेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए सत्याऐंशीव्या वर्षी या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. कोणत्या दिवशी? तर पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. शहाण्णव क्रमांकाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे. नरेंद्र चपळगावकर असं त्यांचं नाव आहे. गोष्टी सर्व लक्षात आल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अलीकडेच कोणता देश ब्रिक्स या समूहाचा भागीदार राज्य या ठिकाणी देश बनलेला आहे? Saudi Arabia, इराण, नायजेरिया की अर्जेंटिना? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.